साल 1922, जुनागडमध्ये एका भव्य लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठमोठ्या राजा महाराजांना या लग्नाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. लग्नात नवरीला चांदीच्या पालखीत बसवून आणण्यात आलं. इथं नवरा आधीच सोन्याचे दागिने घालून लग्नासाठी तयार होता. या लग्नाचा एकूण खर्च त्या काळात 1 कोटी रुपये इतका होता. पण हे लग्न कुणाचं होतं? तर त्या काळातील जुनागडचे नवाब यांच्या लाडक्या कुत्रीचं. जुनागडचे नवाब ज्यांचे कुत्रे सुद्धा राजासारखे जगले, त्यांच्या प्राणीप्रेमामुळे आज भारतातील सिंहांची संख्या बऱ्याच प्रमाणात आहे. या नवाबांबद्दल आणि त्यांच्या प्राणीप्रेमाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर जुनागडचे शेवटचे नवाब मोहम्मद महाबत खानजी तृतीय यांचं कुत्र्यांवर प्रचंड प्रेम होतं. म्हणजे फक्त कुत्र्यांना बिस्किट भरवणं वगैरे नाही, तर त्यांचं प्रेम एवढं होतं की त्यांनी जवळजवळ 2000हून अधिक कुत्री पाळली होती, तीही वेगवेगळ्या प्रजातींची. या कुत्र्यांना राहण्यासाठी एक मोठा राजवाडा होता. त्यात फोन, इलेक्ट्रिसिटी आणि अगदी नोकरही होते. या कुत्र्यांना राजासारखं जेवण मिळायचं आणि एखाद्या कुत्र्याचा मृत्यू झाला तर त्याची शवयात्रा काढली जायची, ज्यात शोकसंगीत वाजवलं जायचं. शवयात्रेत हजारो लोक सहभागी होत आणि दफनानंतर त्यांच्या कबरीवर संगमरवराचं स्मारक बांधलं जायचं. या नवाबाच्या लाडक्या कुत्र्यांपैकी एक होती रोशना, त्यांची सर्वात प्रिय कुत्री. जसजशी रोशना मोठी झाली तस तसं नवाबाने ठरवलं की तिचं लग्न करायचं. पण रोशना तर राजघराण्यात वाढली होती, मग तिच्यासाठी वर पण राजघराण्याचाच हवा नाही का? मग शोध सुरू झाला आणि अखेर मंगलोरच्या नवाबाच्या golden retriever जातीच्या बॉबी या कुत्र्याची नवरा म्हणून निवड झाली. बस मग काय, जुनागडमध्ये लग्नाची जोरदार तयारी सुरू झाली. संपूर्ण रियासतच नवरीसारखं सजवलं गेलं. लग्नाच्या दिवशी संपूर्ण जुनागडमध्ये एका दिवसाची सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली. मोठमोठ्या राजा महाराजांना, प्रतिष्ठित व्यक्तींना निमंत्रण पत्र पाठवली गेली. अगदी ब्रिटिश व्हॉइसरॉयला सुद्धा निमंत्रण होतं. आता तुम्हाला वाटेल कुत्र्याचं लग्न आहे, लोक या लग्नाची थट्टा मस्करी उडवून आली नसतील, पण या लग्नाला तब्बल 1.5 लाख लोक जमली होती. लग्नाचा हा सोहळा म्हणजे काही विचारू नका. नवरी रोशना अत्तराने न्हावून निघाली. तिला लाखोंच्या दागिन्यांनी सजवलं गेलं. गळ्यात मोत्यांचा हार, पायात दागिने, बाजूबंद, सगळं काही. मग तिला चांदीच्या पालखीत बसवून दरबारात आणलं गेलं, जो या लग्नाच्या आनंदात सजला होता. आणि नवरा बॉबी, त्याला सोन्याचं ब्रेसलेट आणि रेशमी जरी असलेला पोशाख घातला होता. नवाब स्वतः रेल्वे स्टेशनवर बॉबीचं वऱ्हाड आणायला गेले. स्टेशनवर रेड कार्पेट टाकलं गेलं. मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी बॉबीचं स्वागत केलं. मग 250 कुत्रे आणि हत्तींच्या जुलूसासह बॉबीच्या वऱ्हाडाची महालात शाही एंट्री झाली.
लग्नात सर्व प्रथा पार पडल्या. मग रोशना आणि बॉबीला लज्जतदार मांसाहारी जेवण वाढलं गेलं. 3 दिवस चाललेली ही शाही दावत इतकी भव्य होती की त्यासाठी तब्बल 1 कोटी रुपये खर्च झाले. त्या काळात ही रक्कम इतकी मोठी होती की जवळजवळ 12,000 लोकांच्या वर्षभराच्या गरजा त्या पैशात भागल्या असत्या. या लग्नाची बातमी सगळीकडे पसरली. नवाबाने पत्रकारांना बोलावून फोटो आणि व्हिडिओ बनवले. इतकंच काय तर हे लग्न पाहून इतर राजे महाराजांनी आपल्या कुत्र्यांची लग्न लावायला सुरुवात केली. पण या नवाबाचं फक्त कुत्र्यांवरच प्रेम नव्हतं, तो कट्टर पशुप्रेमी होता. त्याच्या पशुप्रेमामुळे भारतात गिरचे सिंह आज वाचले. 19व्या शतकाच्या अखेरीस राजे महाराजे आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांनी प्राण्यांची इतकी शिकार केली की ते भारतातून नामशेष होण्याच्या मार्गावर होते. उत्तर भारतातून सिंह जवळपास संपले होते. फक्त दक्षिण काठियावाडीच्या जंगलात, ज्या जुनागडचा काही भाग येतो, तिथे काही सिंह शिल्लक होते. जुनागडच्या नवाबांना ही बाब माहीत होती. त्यांनी सिंह वाचवण्यासाठी कठोर पावलं उचलली. 1879 मध्ये नवाब महाबत खान दुसरा यांनी एक नियम तयार केला की त्यांच्या रियासतीत परवानगीशिवाय शिकार किंवा जाळं लावणं बंद. 1892 मध्ये नवाब रसूल खान यांनी आणखी कडक नियम आणले. शिकारीवर मोठा दंड ठोठावला गेला. एवढंच नाही तर मोरांसारख्या पक्ष्यांना मारण्यावरही बंदी घातली गेली. नवाब महाबत खान तृतीय, ज्यांच्या प्राणीप्रेमाबद्दल आपण बोलतोय, त्यांनी सुद्धा या नियमांचं कडक पालन केलं आणि इतरांना सुद्धा करायला लावलं. त्यांना शिकार करण्यासाठी आलेल्या सगळ्या विनंत्या त्यांनी नाकारल्या. अगदी नवानगरचे महाराजा रणजित सिंहजी आणि बिकानेरचे महाराज गंगासिंह यांच्याही शिकारीसाठी आलेल्या मागण्या त्यांनी नाकारल्या. पण स्वातंत्र्यानंतर जुनागडचा भारतात विलय झाला आणि नवाब pakistan ला गेले. त्यांच्या जाण्याने शिकार पुन्हा सुरू झाली आणि सिंहांची संख्या खूपच कमी झाली. 1965 मध्ये भारतीय वन विभागाने याकडे लक्ष दिलं. त्यांनी गीरला अभयारण्य घोषित केलं आणि सिंह संरक्षण कार्यक्रम सुरू केला. यामुळे सिंहांची संख्या हळूहळू वाढली. 1968 मध्ये 177 असलेली सिंहांची संख्या 2005 मध्ये 359 झाली आणि आज 2025 मध्ये ती 674च्या आसपास आहे. या सगळ्याचं श्रेय जुनागडच्या नवाबांच्या पशुप्रेमाला आणि त्यांच्या सुरुवातीच्या प्रयत्नांना जातं. त्यांनी सिंहांची शिकार करण्याऐवजी त्यांचं संरक्षण केलं. म्हणूनच आज गीरमध्ये आपण एशियाई सिंहांचं वैभव पाहू शकतो. आता नवाब महाबत खान तृतीय यांच्या श्वान प्रेमावर येऊया. स्वातंत्र्योत्तर काळात जेव्हा भारत pakistan फाळणी झाली तेव्हा जुनागड भारतात सामील होणार की pakistan आत यावरून वाद निर्माण झाला. नवाबांना जुनागड pakistan आत सामील करायचा होता, पण भारतासमोर त्यांची चालली नाही. पण नवाब pakistan ला पळून गेले तेव्हा त्यांना वाटलं की ते pakistan आत गेल्यावर त्यांच्या कुत्र्यांचा वध केला जाईल, म्हणून त्यांनी आपल्या 2 बायका सोडून सर्व कुत्र्यांना सोबत नेलं. ही कहाणी ऐकून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच रंजक किस्से जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.